नव अंकुर रुजेल, नव पालवी फुटेल. नव अंकुर रुजेल, नव पालवी फुटेल. नव शब्दांची नव मालिका शब्दमानसी गुंफेल. नव अंकुर रुजेल, नव पालवी फुटेल. शब्दमानसी, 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 शब्दमानसी.
नमस्कार. गाथा संत कवयित्रींची ह्या मालिकेत आपण इतिहासातल्या काही अलौकिक कवयित्रींच्या गोष्टी ऐकत होतो. त्या स्त्री साहित्यातून एकच जाणवलं की शतकानुशतकं सरली, पण जीवन सत्याची अनुभूती देणारं हे साहित्य आजही भक्तिमार्ग प्रदीप आहे. गोष्टीची सुरुवात झाली तो काळ 12व्या शतकाचा होता. सोन्याच्या देवगिरीवर यादवांचा गरुडध्वज फडकत होता. 64 कला आणि विद्या लक्ष्मी संपन्न रणधुरंदर मराठी भूमीत सहर्ष नांदत होत्या. याच सुमारास पंढरपूर क्षेत्री ईश्वरनिष्ठांची मांदियाळीच अवतरली होती. संत महंत भौतिक समृद्धीस आध्यात्मिक जागृतीची साद घालत होते. मानवास कर्मातून देवपूजा साधावयास सांगत होते. माणसातली माणुसकी जागृत करत होते. आत्मभानास स्मरून जीवनाचा सहिष्णू उत्कर्ष घडवणारं हे साहित्य घडवण्यात स्त्री संतांचाही मोलाचा सहभाग आहे. विठुरायाच्या साजिऱ्या गोजिऱ्या रूपाचं लडिवाळ वर्णन असो किंवा नाम महात्म्याची महती असो, भक्तीबरोबर जाणवतं संत कवयित्रींच्या लिखाणातलं ते मराठी भाषेचं अद्वितीय सौंदर्य. आणि असं वाटतं ऐसी अक्षरं अक्षय भक्तीच्या लेखणीतून उतरवण्यास प्रत्यक्ष सरस्वतीच्या लेकीच जणू महाराष्ट्री अवतरल्या. मराठी भाषा वैभवाची पैठणी त्यांनी सोन्या रुपयाच्या शब्दांनी विणली आणि आपल्या आराध्यास भक्तिभावानं अर्पण केली. पण कसं कोण जाणे, अचानक महाराष्ट्र वैभव पौर्णिमेच्या चंद्राला काळ्या ढगांनी व्यापून टाकलं. तरीही समाज प्रबोधनासाठी टाळ मृदंगाचे झणत्कार उठतच राहिले. समाजबंधनं नम्रपणे झुगारत संतांबरोबर स्त्री संत कवयित्री भक्तिमार्ग उजळतच राहिल्या.
आद्य कवयित्री महदंबा, मुक्ताबाई, जनाबाई, सोयराबाई, कान्होपात्रा, निर्मळा ते अगदी 16व्या शतकापर्यंत संत बहिणाबाई, वेणीबाई अशा कितीतरी योगिनी भक्तिपूर्ण वाङ्मय रचित होत्या. कुणी अभंगातून, ओवीतून चरित्र गायली, कुणी नीती तत्व यावर मीमांसा केली, कोणी वर्णिले साक्षात्कार, कोणी समाजाच्या जाचक रूढींवर केले वार, कुणी महानुभवी, कुणी वारकरी, कुणी रामदासी, पण भक्ती क्षेत्रात साऱ्याच अग्रभागी. शुद्ध पारमार्थिक त्यांची दृष्टी आणि अवघे विश्वची माझे घर मानत चराचरा प्रतिभक्ती. ह्या स्त्री संतांनी कधी तीर्थाटन केली, कधी त्या गुरुगृही राहिल्या, तर कुणी प्रपंचात राहून साधना केली. भागवत भक्तीत तल्लीन ह्या साऱ्यांची श्रवण भक्ती तर अतुलनीयच. पंढरीची वारी करावी, संत महंतांची कीर्तन ऐकावी, जपजाप्य करावं, विठूचरणी तल्लीन व्हावं, प्रपंची परमार्थी कर्तव्य पार पाडत भागवत धर्म ध्वजा उंच उभवावी, कथा पोथ्यांचं श्रवण करावं, वेदाध्यायनी रमून जावं, असा साऱ्या कवयित्रींचा परिपाठच होता जणू. मराठी मनावर अध्यात्माचं शिंपण ह्या साऱ्या जणींनी कधी फुलांसारख्या मृदू शब्दांनी केलं, पण कटुसत्य कडवेपणाने सांगण्यास त्या डगमगल्या नाहीत. देवासही प्रश्न विचारावे एवढी त्यांची साधना, भक्ती आणि अधिकार. म्हणूनच संत कवयित्रींच्या शब्दांची अवीट गोडी भक्ताच्या अंतर्विश्वात आणि चराचरात ईश्वराचं अस्तित्व दर्शवून जाते. आणि भक्तिमार्ग प्रदीप असं त्यांचं साहित्य सच्चित आनंदाची अनुभूती देत राहतं. गाथा संत कवयित्रींची ऐकताना एकच जाणवतं की या सृजनशील स्त्री संतांनी संपन्नपणे घडवलंय सकारात्मक असं मराठी मन आणि मराठी भाषेला लाभला त्यांच्या साहित्यातून अलौकिक ठेवा. ठेवा ओवी अभंगाचा, गण गवळण पोवाड्याचा, भारूड पोथी आरतीचा, ठेवा ढवळ्याचा, ठेवा अष्टकाचा, स्तोत्र चरित्र गाथेचा आणि असे कितीतरी वाङ्मय दीप जीवनानुभव उजळण्यास त्यांनी प्रज्वलित केलेले आहेत. आजही भक्ती मार्गावरची ही एक एक दिवली अखिल ब्रह्मांडास उजळत आहे. ती संत कवयित्री भक्ती मार्ग प्रदीप आहे. ती संत कवयित्री भक्ती मार्ग प्रदीप आहे. ही गाथा संत कवयित्रींची सुफळ संपूर्ण व्हावी ही विठूचरणी प्रार्थना करते आणि एक स्वरचित ओवी गाऊन संत कवयित्रींना आदरांजली वाहते.
पहिली माझी ओवी ग आद्य कवयित्रीला,
महानुभवी रूपाईसा महदाईसा महदंबा, त्या महानुभवी रूपाईसा महदाईसा महदंबा. दुसरी माझी ओवी ग ज्ञानेशांच्या बहिणीला, आदी माया मुक्ताईला योगी यांच्या गुरुला, आदी माया मुक्ताईला योगी यांच्या गुरुला. तिसरी माझी ओवी ग नामा शिष्य जनाईला, प्रपंचाचं दळण कांडण विठाईच्या लेकीला, बै प्रपंचाचं दळण कांडण विठाईच्या लेकीला. चौथी माझी ओवी ग चोखोबांच्या चोखीला, अवघा रंग एक झाला श्रीरंग रंगी रंगला, म्हणे अवघा रंग एक झाला श्रीरंग रंगी रंगला. पाचवी माझी ओवी ग सुंदर कान्होपात्रेला, पतीत तू पावना विठू सांभाळी वचनाला, पतीत तू पावना विठू सांभाळी वचनाला. सहावी माझी ओवी ग बहिणी आठवी 12 जन्मास, ज्ञानानामा भागवत पाया गुरु तुकया कळस, लिहिते ज्ञानानामा भागवत पाया गुरु तुकया कळस. सातवी माझी ओवी ग रामदासी वेणीस, धन्य जिणे सफल जिणे राम गुणे होते ग, म्हणती धन्य जिणे सफल जिणे राम गुणे होते ग. आठवी माझी ओवी ग चोखोबांच्या बहिणीस, विठू नाम गाये अहर्निशी निर्मळेचे गणगोत, विठू नाम गाये अहर्निशी निर्मळेचे गणगोत. अशी माझी ओवी ग सरस्वतीच्या लेकींना, प्रपंचाशी जोडत नाते परमार्थी त्या रमती गा. अशी माझी ओवी ग सरस्वतीच्या लेकींना, प्रपंचाशी जोडती नाते परमार्थी त्या रमती गा. ध्यास तो घेतला नामी त्या रंगल्या, ध्यास तो घेतला नामी त्या रंगल्या, भवसागर तरण्या भक्ती मार्गी प्रदीप जाहल्या, भवसागर तरण्या भक्ती मार्गी प्रदीप जाहल्या.
अशी माझी ओवी ग सरस्वतीच्या लेकीना, प्रपंचाशी जोडती नाते परमार्थी त्या रमती गा. प्रपंचाशी जोडती नाते परमार्थी त्या रमती गा.